नमस्कार, महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. रावसाहेब दानवे पाटील यांची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जालना जिल्ह्यातील गावागावातून हजारो रावसाहेब दानवे समर्थक जालना येथे आले होते. रावसाहेब दानवे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून तेव्हा हे समर्थक यांनी रॅली काढत दानवे यांचा फुलाचा वर्षाव करून स्वागत केले. पाहूया सविस्तर बातमीचा आढावा.
करण्यासाठी या ठिकाणी गावागावातून खूप मोठा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. तर आपण कुठून आलात?
मी भोकरदन तालुका वजीरखेडा या छोट्याशा गावामधून मी रावसाहेब पाटील दानवे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माझे सर्व कार्यकर्ते घेऊन या ठिकाणी आलेलो आहे.
रावसाहेब पाटील दानवे हे पुन्हा विजयाची हॅट्रिक करणार का?
100%, 100%.
आणि मोदी सरकारचा नारा आहे की आपकी बार 400 पार.
हे 402 म्हणतो मी, ते 400 पार म्हणताय, मी 402 म्हणतोय.
आणि रावसाहेब पाटील दानवे यांनी जे विकास कामं भोकरदन आणि जालना जिल्ह्यामध्ये जे विकास कामं केलेत त्या विकास कामावर तुम्ही समाधानी आहात का?
100% समाधानी. अनेक दादांनी योजना आणल्या, जसं वंदे भारत एक्सप्रेस असन, तुमचे PM किसान सन्मान निधी असन, केंद्र सरकारचे 6,000, राज्य सरकारचे 6,000, म्हणजे एकूण 12,000 रुपये दरवर्षी एका शेतकऱ्याला भेटत आहे. आणि जर तुमच्या जमिनीतलं उत्पन्न पाहिलं तर तुम्हाला सांगतो एक एकरचं 2 एकरचं उत्पन्नसुद्धा निव्वळ नफा तेवढा नाही आहे. अनेक ठिकाणचे म्हणजे जसं तुमचा जालन्याचा ड्रायपोर्ट झाला, त्याच्यानंतर रस्ते झाले, समृद्धी महामार्ग झाला, हे फक्त शक्य झालं ते फक्त आदरणीय दादामुळं शक्य झालं. मला असं वाटतं या ठिकाणी दुसरा कुठलाही उमेदवार असता तर त्यांनी या ठिकाणी ह्या सगळ्या योजना आणल्या नसत्या. जसं आता वयोवृद्ध झाले त्यांच्यासाठी सुद्धा पेन्शन लागू आहे, हे फक्त सगळ्यात जास्त याच्यावर भर मोदी सरकारनेच दिलेला आहे. वयोवृद्धासाठी पेन्शन चालू केलं, आर्टिस्ट पेन्शन चालू केलं, संजय गांधी निराधार, अशा अनेक योजना या ठिकाणी या मोदी सरकारनं चालू केल्या. त्यामुळे मला असं वाटतं समाज सर्व त्यांच्या या योजनांवर समाधानी आहे.
हा, आम्ही दानवे साहेबांना
त्यांच्या समर्थनाला
त्यांच्या समर्थनाला आम्ही आलेले आहे इकडे.
अच्छा,
वरची आम्हाला आघाडी होती म्हणून या कारण आम्ही इकडे आलेले.
आणि कुठून आले ते गाव घेऊन सगळं सांगा.
आम्ही
म्हणजे तुम्ही बोलणार?
आम्ही फुलंब्रीहून आलेलो आहे.
बोलणार.
पाठिंबा द्यायसाठी आलेलो आहे फुलंब्रीहून. मी राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष आहे आणि आम्ही सर्व राष्ट्रवादी त्यांना पाठिंबा देण्यासाठी फुलंब्रीमध्ये.
रावसाहेब पाटील दानवे पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक करणार का?
हो हो, नक्की, 100%, 101% निवडून येणार आहे आणि आमचा सर्व पाठिंबा त्यांना आहे.
काळे हे दादा विरुद्ध तगडा उमेदवार असे तुम्हाला वाटते का?
कल्याण काळे कोण आहे हे अजून आम्ही पाहिले नाही. कल्याण काळेचं फोटो आता फक्त काल परवा फोटो दिसायला लागले. आता लोक हे होते कुठं? कोणाच्या लग्नात नाही, कोणाच्या कार्यात नाही. इतक्या वर्षापासून फक्त एक त्याला काँग्रेसनं उमेदवारी अर्ज भरा सांगितला त्यावेळेस ते इथं दिसले, ते अजूनही दिसले नाही. कुठंतरी फोटोच त्याचे चमकले आणि फक्त एक अफवा यायला लागली की कल्याण काळे दादाच्या विरोधात फॉर्म भरणार आहे एक.
10 वर्षापूर्वी.
आणि मी आजच सांगतो की दादाचा जो निर्णय आहे, जे निवडणूक आहे ते आजच दादा जिंकलेले. मी तर कार्यकर्त्याला सांगतो की सगळ्यांना गुलाल तयार ठेवा आणि आजच गुलाल उधळा, कारण निवडणुका घ्यायची सुद्धा गरज नाही मला असं वाटतं. कारण मागच्या वेळेस 3 लाख लोकांची लीड होती, यावेळेस पूर्ण 4 लाख लोकांचे लीडनं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे या ठिकाणी विजयी होणार आहे असं आम्हाला वाटतं.